जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. तापी बुराई उपसा जल सिंचन योजनेच्या कामाला गती मिळण्याबाबतचे निवेदन तापी बुराई जलसंघर्ष समितीतर्फे नंदुरबार जिल्हाधिकारी तथा तापी मध्यम प्रकल्पाचे कार्यकारी अभियंता यांना देण्यात आले आहे. निवेदनात नमूद केल्यानुसार नंदुरबार जिल्ह्यातील बहुप्रतीक्षित असलेला तापी बुराई उपसा जलसिंचन योजनेच्या कामाला गती मिळण्याबाबतचे निवेदन देण्यात आले असून, तापी बुराई उपसा जलसिंचन योजनेच्या शासनाचा आदेश व निधी मंजूर झालेला असून देखील प्रत्यक्ष कामाला गती देण्यात आलेली नाही. त्यामुळे जिल्ह्यातील शेती सिंचन व नागरिकांना पिण्याचा पाण्याची अत्यंत गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे. सदर योजनेची रूपरेषा मागील 8 दिवसाच्या आत समितीला लेखी स्वरूपात सादर करावी, अन्यथा तापी बुराई जलसंघर्ष समितीतर्फे तापी मध्यम प्रकल्प कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर जिल्ह्यातील सर्व सामाजिक संघटनांसह शेतकरी नागरिक हे आमरण उपोषण करतील असा इशारा देण्यात आला आहे. निवेदनावर तापी बुराई जलसंघर्ष समितीचे अध्यक्ष दीपक पाटील यांच्यासह सदस्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मागील 23 वर्षापासून प्रकाशा बुराई उपसा सिंचन प्रकल्प हा रखडलेला आहे. तापी बुराई जलसंघर्ष समितीच्या माध्यमातून आणि इतर सामाजिक लोकांच्या माध्यमातून आज हा सुधारित प्रशासकीय सुप्रमा जो आहे तो मिळालेला आहे. जवळजवळ 800 कोटी मंजूर होऊन 3 महिने याचा सुधारित प्रशासकीय मान्यता निधी हा प्राप्त झाला असून त्याबाबत कामाची कोणतीही प्रगती झालेली नाही आहे. म्हणून आमची तापी बुराई उपसा सिंचन तापी बुराई जलसंघर्ष समिती तसेच राष्ट्रीय आदिवासी विकास एकता मंच यांच्यामार्फत आज आम्ही कलेक्टर महोदयांना निवेदन दिलं आहे की आम्हाला प्रकाशा बुराई उपसा सिंचन प्रकल्प हा किती दिवसात पूर्ण होईल आणि याची आपल्याकडे काय काय रूपरेषा आहे आणि किती दिवसात आपण हा प्रकल्प पूर्ण करून आमच्या शेतकऱ्याच्या बांधावर आपण हे पाणी पोहोचवणार आहात, यासाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. 8 दिवसात जर आम्हाला आमच्या निवेदनाचं उत्तर मिळालं नाही तर निश्चित आम्ही आमरण उपोषण करून जलसंपदा विभाग तसेच जिल्हा कलेक्टर कार्यालयासमोर आम्ही आमरण उपोषण करून आमच्या हक्काचा पाणी मिळवण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू.